नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी दिनांक तीन रोजी कानबाई मातेची स्थापना घरोघरी झाली. खानदेशातील प्रत्येक नागरिकाच्या घरी ही पूजा मांडण्यात आली होती. मातेची चौरंगावर विधिवत स्थापना करून पूजन करून उपवास करण्यात आला. महिला पुरुषांनी मनोभावे उपवास करत रात्री जागरण केले. दिवसभर आप्तेष्ट आणि नातेवाईक यांना रोट जेवण देण्यात आले. सातपूर परिसरात या खानदेशबहुल परिसरात कानबाई माताचा उत्साह पाहायला मिळाला. सोमवारी दिनांक चार सातपूर परिसरातून विसर्जन मिरवणुका निघाली. खानदेशचे प्रसिद्ध गायक श्री आबा चौधरी व धीरज भाऊ चौधरी यांच्या खानदेश ग्रुप बजरंग बँड शिरपूर यांच्या गीताच्या तालावर सर्व कानबाई भक्तांनी नाचण्याचा आनंद घेतला. चौरंगावर सजवलेल्या कानबाईच्या मूर्ती डोक्यावर घेत गाणी गात मिरवणूक काढण्यात आली. दिनांक चार ऑगस्टला रोजी सकाळी सात वाजता सप्तशृंगी देवी मंदिर, सातपूर कॉलनी येथून कानबाई मिरवणुकीची सुरुवात झाली. मंदिरामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. मिरवणूक अंबिका स्वीट, अशोकनगर पर्यंत नेण्यात आली असून सोमेश्वर धबधबा येथे मूर्तींचे विसर्जन केले. या मिरवणुकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सप्तशृंगी देवी मंदिर ते अशोकनगर दरम्यान मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकी माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदाम दादा नागरे, सौ सीमाताई गोकुळ निगल, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ माधुरी गणेश बोरकर, सौ दीक्षाताई दीपक रोंढे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम नागरे, अमोल दिनकर पाटील, प्रेम दशरथ पाटील, धीरज भाऊ शेळके, स्वप्नील पाटील, गणेश बोरकर, अरुण घुगे, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, रवी देवरे, किरण पाटोळे, गौरव बोडके, राजेश दराडे, नितीन निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, किशोर निकम, प्रवीण नागरे, संजय जाधव, पंकज निकम, जी येस सावळे, महेश आहेर, गोकुळ नागरे, मच्छिंद्र माळी, अनिल माळी यांच्यासह सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ वैशाली समाधान देवरे, सौ भारती गुलाब माळी, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ गीता संजय जाधव यांच्यासह कानुबाई उत्सवाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अंबिका स्वीट येथे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कानुबाई उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश महाजन, संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील, कार्याध्यक्ष अनिता ज्ञानेश्वर वाघ, महिला समिती प्रमुख सौ गीता संजय जाधव, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, उपाध्यक्ष गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सह खजिनदार श्रीपाद भदाणे, सल्लागार राजू चौधरी, कौतिक सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील यांच्यासह कोर कमिटीचे भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोरकर, हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, सुरेश मोरे, रवींद्र अहिरराव, संजय जाधव, गुलाब माळी, समाधान देवरे, अरुण घोगे, सतीश सूर्यवंशी, संदीप पाटील, संजय राजपूत, प्रकाश खैरनार, रवींद्र देवरे, सोनगिरकर काका, कमलेश कोठावदे, दीपक बडगुजर, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागे सरका दादा, दादा सरका मागे. हो दादा, अरे फोटो काढायचा मला, तुम्ही मोबाईल वाले. हो, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
याचं वैभव महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सगळ्या ठिकाणी हे हृदयाचं स्थान आहे. आणि आपल्या नाशिकमध्ये या कानबाई उत्सव समितीने मागच्या वर्षी आणि या दुसऱ्या वर्षी अतिशय उत्साहामध्ये एकत्र येण्याचं काम आणि धार्मिक सोहळा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. ती लावायची, निघून जायचं, कारण लय लोकांची वाट पाहायची, मतं देतील, मग त्यांच्यामध्ये बसायचं, नाटकं करायचे, हे काही रामाच्या नगरीत दशरथाला जमत नाही. आणि म्हणून या समितीला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही.
अतिशय भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव या ठिकाणी आणि मी
समिती दोन हजार पंचवीस च्या सर्व पदाधिकारी व सर्व कोर कमिटीच्या वतीने सर्वप्रथम आलेल्या कानबाई भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. गेल्या वर्षापासून स्वर्गीय शंकर नाना व स्वर्गीय माळीदादा यांच्या संकल्पनेतून व त्याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून भगवान पाटील असेल, सिसोदे दादा असतील, नेरे नेरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे अंबुनाना पाटील असतील, या सर्व जुने खानदेशवासी लोकांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली दोन वर्षापासून हा कानबाई उत्सव आपण साजरा करत आहोत. कानबाई उत्सव साजरा करत असताना आमचे मित्र राजेंद्र पाटील यांनी आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन हा कानबाई उत्सव सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांना ही संकल्पना मांडून आणि नाना असतानाच नाना मागच्या वर्षी या कानबाई उत्सव ज्यावेळेस चालू केला तर स्वर्गीय नाना हे बेडवर होते. बेडवर असताना सुद्धा नाना म्हणाले की हा कानबाई उत्सव तुम्ही माझ्या डोळ्यासमोर चालू केला, याचा त्यांना निश्चितच मनस्वी आनंद झाला. आणि त्याच दिवशी त्यांनी त्या परिवाराला सांगितलं की कानबाई उत्सव हा जेवढ्याही वर्षी चालेल तेवढ्या वर्षी तुम्ही या कानबाई उत्सवामध्ये सहभाग घ्या आणि भरीव असं योगदान द्या. नानांची आठवण केल्याशिवाय कानबाई उत्सव पूर्ण होणार नाही. त्याचप्रमाणे या कानबाई उत्सवासाठी सातपूर पंचक्रोशीतील सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांनी भरीव असं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या योगदानामुळे सर्व पक्षाच्या सर्व जाती धर्माच्या बारा बलुतेदार एकत्र करून तुम्ही कमिटी जर बघितली तरी ती सर्व समाजाचे घटक त्याच्यामध्ये सामावून घेतलेले आहेत. हा फक्त उद्देश, कारण कानबाई माता हा जो उत्सव असतो त्याच्यामध्ये भाऊबंदकी, गावाचे लोक, सर्व समाज एकत्र करून गोविंद गुरु गोविंदाने श्रावण महिन्यात जर तुम्ही खानदेश भागात गेले तर हा उत्सव म्हणजे दिवाळी साजरी होते. या कानबाई माताची जर कहाणी सांगायची म्हटली तर चार ते पाच हजार वर्षापूर्वी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आयर परिवारामध्ये या कानबाई माय आणि रानबाई माय या दोघांचाही जन्म झाला. आणि खानदेश नाव कसं पडलं तर हा कानाचा चार हजार वर्षापूर्वी स्वतः श्रीकृष्ण हे नंदुरबार या परिसरात राहत होते आणि त्याच्या ह्या दोघं लाडक्या बहिणी होत्या आणि संपूर्ण खानदेश भाग ह्या कानबाई आणि रानबाईला मानतो. त्याच्यामुळे खानदेशवासीय लोक सातपूर पंचक्रोशीमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून वास्तव्यात आहेत, दुसरी पिढी इथे आहे. त्यामुळे नाशिककर व सातपूरकर सगळे एक आहे. नाशिकचे सगळ्या नागरिक बंधू भगिनींनी या कानबाई उत्सवाला असा भरभरून असा आम्हाला साथ दिली, त्याबद्दल सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचं मी अध्यक्ष या नात्याने आभार मानतो. आणि उपस्थित असलेल्यांपैकी जर कोणाचा सत्कार राहून गेला असेल, कोर कमिटी मेंबर, योगदान दिलेला मेंबर यांचा सगळ्यांचा सत्कार आम्ही घरी जाऊन त्यांना हे फोटो फ्रेम व मानपानाने सत्कार करणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. घाईगडबडीत जर कोणाचा सत्कार राहिला असेल तर मी अध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आबा चौधरी व धीरज चौधरी या दोघांचं मनापासून आभार मानतो की शनिवारी सौभाग्य लॉन्स येथे हजारोच्या संख्येने दोन हजार लोकांनी उपस्थिती दाखवून कानबाई उत्सवामध्ये जो सहभाग घेतला, सर्व लोक नाचले. माननीय आमदार साहेब सुद्धा या उत्सवामध्ये अगदी आनंदाने नाचल्या. सर्व सन्माननीय पदाधिकारी, समाजसेवक, नगरसेवक सगळे आले, त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. कानबाई माता की.
त्याच्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागतो. उद्देश जो होता आमचे शंकर नाना पाटील आणि माळी दादा इथं पन्नास वर्षापासून आमचे वडील आले, आता आम्ही आणि आमची तिसरी पिढी आता उगवली, ते पण मोठे झाले डोक्याएवढे. गावाकडे कांदा होते, सर्व भावंकी जमते, सर्व लोक येतात, पण आता इथेच प्रत्येक घराघरात बसायला लागली. त्याच्यामुळे नानांची माळी नानांची एक इच्छा होती की आपल्या सातपूर भागामध्ये पण आपले सर्व खानदेशवासी मिळून आपला उत्सव चालू झाला पाहिजे. त्यानिमित्ताने मी सर्व समाज बांधवांना सर्वांच्या घरी गेलो, सर्वांना बोलवलं आणि आपल्या खानदेश भागातले पस्तीस समाजाचे लोक एकत्र आले आणि सर्वांनी सांगितलं की नाही, हा उत्सव आपला इथं झाला पाहिजे. त्याचबरोबर इथं राहणारे जे सर्व मित्र परिवार आहे ते सुद्धा बरोबर आले की हा उत्सव आपल्या आईचा आहे. आई तुळजाभवानी काय, सप्तशृंगी माता काय, तिचंच हे रूप आहे. आणि जसं अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की ह्या कार्य ह्या कानबाई मातेच्या याला परंपरेला पाच हजार ते सहा हजार वर्षांच्या परंपरा आहे. हे खानदेश हे कानदेश आहे. काना, श्रीकृष्णाचं नाव काना, कानावरून ते खानदेश होते, ते बोलता बोलता त्यानंतर खानदेश झालेले. तर ह्या पद्धतीने सर्वांना एकत्र घेऊन आपण हा उत्सव चालू केलेला आहे की आपली जी पुढची पिढी आहे ही पिढी गावाकडे जायला थोडी कचरते, त्यांनी ह्या आपला जो उत्सव आहे ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. त्यासाठी इथले सर्व, मी परवा पण बोललो की खानदेश आमची आई आहे, नाशिक आमची मावशी आहे, आता आम्ही मावशीच्या घरी स्थायिक झालेलो आहे आणि याच्या पुढे मावशीच्याच घरी राहणार आहे. त्याच्यामुळे आईचा उत्सव आता इकडे बहिणीच्या घरी साजरा करतोय.
मी सर्व दानशूर व्यक्ती आम्हाला भरभरून सर्वांनी मदत केली. मी सर्वांचे अगदी मनापासून मी सर्वांचे आभार मानतो. आणि आमच्या सौभाग्यवांच्या अन्नदानासाठी संजय जाधव आणि पोपटराव जेजूरकर यांनी विशेष योगदान दिलं. मी त्यांचे विशेष मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सर्व बाकीच्यांनी पण जे आभार आम्हाला अनमोल मदत केलेली आहे त्यांचे सर्वांचे अगदी मनापासून आभार. सर्वांनी कार्यक्रमामध्ये आले, या पद्धतीने पुढे पण ही चालू चालू राहील. सर्वांनी साथ द्या. सर्वांना कानबाई माता उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव. जय कानबाई माता की.